ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चार लाख एकसष्ट हजाराचा अवैध खत साठा जप्त, कृषी विभागाची धडक कारवाई. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, कृषी संचालक निविष्ठा गुणनियंत्रण सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक लातूर विभाग लातूर साहेबराव दिवेकर व मुख्य गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक प्रवीण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, कृषी विकास अधिकारी प्रमोद राठोड यांच्या नियोजनातून जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय भरारी पथकाने संयुक्तपणे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यात एका शेतकऱ्याच्या कुक्कुटपालन शेडमध्ये विनापरवाना एकूण चारशे छप्पन्न पोते रासायनिक खत वजन वीस मेट्रिक टन निदर्शनास आल्यामुळे आज पोलीस ठाणे वाशी तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यात आला आणि एकूण चार पूर्णांक एकसष्ट लक्ष रुपये किमतीचा रासायनिक खत साठा जप्त करण्यात आला.
सदरील गुन्ह्याची फिर्याद राजाराम बर्वे, तालुका कृषी अधिकारी वाशी यांनी दिली. सोबत मोहीम अधिकारी डी ए गरगडे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक धाराशिव प्रवीण पाटील, पंचायत समिती वाशी कार्यालयाचे कृषी अधिकारी अविनाश माळी, विस्तार अधिकारी कृषी श्रीकांत साळवे, तालुका कृषी अधिकारी वाशी कार्यालयातील श्री गायकवाड, श्री साखरे हे होते.
आज अ, वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे अ, मला एक माहिती मिळाली होती की अ, विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार अ, कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, अ, यांना सूचना दिल्यानुसार अ, त्या ठिकाणी अ, एकूण चारशे सत्तावन्न बॅग अ, जवळजवळ वीस मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेले खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. अ, त्याच्यानुसार अ, आम्ही अ, भारतीय न्याय संहिता, अ, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा अ, एकोणीसशे पंचावन्न याप्रमाणे अ, दोघांवर अ, वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.